आज या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी करता त्या ठिकाणी बाहेरून आलेले आपल्या निवडणुकीसाठी आलेले ऑब्झर्वर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सर्व उपजिल्हाधिकारी सर्व विविध शासकीय विभागातले सर्व अधिकारी कर्मचारी यांनी जे आज मतमोजणीसाठी दिवसभर अतिशय कटाक्षाने काळजीपूर्वक या ठिकाणी मतमोजणीचं कार्य पार पाडलं त्याबद्दल मी आपण सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो फक्त मतमोजणीच नाही तर मतदानाच्या वेळेसुद्धा मतदानाच्या दिवशीसुद्धा आपण सर्वांनी अतिशय चांगल्या चा, पद्धतीनं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्या संदर्भ मतदारसंघामध्ये कुठे घडणार नाही कुठे तक्रारी झाल्या नाही अतिशय दक्षतेनं आपण हे सर्व कार्य म्हणजे मतदानाचं आणि मतमोजणीचं हे दोन्ही आपण त्या ठिकाणी पार पाडलेत त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी आपल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातला खासदार पुन्हा मतदार मनोनिर्वाचित खासदार म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आपल्या सर्वांच्या प्रती आभार व्यक्त करतो विशेष करून आपले कलेक्टर साहेब असतील बाकी त्यांचे सगळे उपजिल्हाधिकारी असतील यांनी सुद्धा संपूर्ण या आचारसंहितेच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं सगळ्या शासकीय विभागानं जबाबदारीने या ठिकाणी त्यांनी काम केलं लोकांना विश्वासामध्ये घेतलं आणि चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली त्याबद्दल त्यांनासुद्धा विशेष धन्यवाद आणि विशेष आभार त्यांचे या ठिकाणी व्यक्त सत्ता स्थापन झाली तर बुलढाणा जिल्ह्याला लाल दिवा मिळणार आता हे बघा आता माझ्या हातामध्ये हे नाही पण एक आहे की आता माझी चौथी टर्म हे सिनियरिटी आहे त्याच्यामुळं अपेक्षा असणं काही चुकीचं नाही बहुतेक निर्णय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय त्या ठिकाणी एकनाथराव शिंदेसाहेब त्या ठिकाणी घेतील त्यांना ते पूर्ण अधिकार आहे महायुतीला जवळपास आठव्या जागा या ठिकाणी मिळतात महाराष्ट्रात आणि महाविकास आघाडीला एकोणतीस जागा या ठिकाणी मिळताना दिसतात नेमकं कशामुळं एवढं जागा कमी होतात याच्यामध्ये ज्या कमी झालं तर या ठिकाणी जो या ठिकाणी नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलल्या जाईल हा अपप्रचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला त्याच्यानंतर पुन्हा यावर्षी शेतकऱ्यांचा जो शेतीमाल सोयाबीन असेल कापूस असेल याला कमी असलेले भाव इत्यादीचा रोष लोकांच्या मनामध्ये नक्की होता आणि तो मतदानातून प्रगट झालेला दिसतोय चौथ्यांना म्हणजे चौकार मारला आणि प्रतापगेड या ठिकाणी अभ्यतेचे काय प्रतिक्रिया असणार खरं म्हणजे गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क लोकांशी केलेली कामं लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी मुट विकासाची कामं नॅशनल हायवे असतील समृद्धी महामार्ग असेल नदीजोड प्रकल्प असेल खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल त्या ठिकाणी मोबाईल टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या एक ठिकाणचे एकशे अठ्ठ्याण्णव मोबाईल टॉवरचे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं केली त्याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मला दिलेली असं मला वाटतं नरेंद्र